लांडगा आला रे आला म्हणणाऱ्या व्यक्तीचा आणि महाविकास आघाडीचा डीएनए समान आहे. दर महिन्याला सरकार पडणार असं म्हणतात, आता 10 जानेवारी म्हणत आहेत, पण 10 जानेवारी नंतरही सरकार पडणार नसल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी अशी पडली की पुन्हा उभे राहण्याच्या पात्रतेची राहणार नाही. राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार सांगणं म्हणजे संजय राऊत हे नरेंद्र मोदी यांना अप्रत्यक्ष मदत करत आहेत असा टोला सुधीर मुनगंटीवार यांनी लगावला. राहुल गांधी पंतप्रधान होणार म्हटलं की मतदान भाजपला जातं. ममता बॅनर्जी यांना हे कळलेलं आहे, त्यामुळे त्या राहुल गांधी यांच्या मागे गेल्या नाहीत. धोका आहे हे त्यांनाही कळलं असेल. जान बची तो लाखो पाय. मतदारसंघात गडबड झाली तर देशाचं नेतृत्व कसं करणार? मतदारसंघात थांबण्यासाठी सुप्रिया सुळे यांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही बारामती लोकसभा जिंकू, त्यावेळी खूप कमी अंतर असेल, असंही सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
राहुल गांधींच्याकडे सर्व गुण आहेत, त्यामुळे पंतप्रधानपदी ते गुण आहेत.
हे बघा, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, शेवटी संजय राऊत हे अप्रत्यक्ष माननीय मोदीजींनाच मदत करण्यासाठी ही घोषणा करताय. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की माननीय मोदीजी आपल्या कर्तृत्वाने, आपल्या विकासाने, आपल्या प्रगतीने, आपल्या भाषणातल्या शब्दांनी जनतेने भाजपला मतदान करावं यासाठी प्रभावित करतात. पण मी राहुल गांधीजींना धन्यवाद देईल, ते त्यांच्या शब्दांनी, त्यांच्या भाषणाने लोकांना भाजपला मतदान करण्यासाठी मजबूर करतात. त्यामुळे राहुल गांधीजी देशाचे पंतप्रधान होणार असा भाव व्यक्त केल्याबरोबर हे दीदी ममतांना समजलं म्हणून ते राहुल गांधींच्या मागे उभे राहिले नाही. जेव्हा की आज त्यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षापेक्षा जास्त खासदार आहेत, पण त्यांनी सुद्धा राहुल गांधींचं नाव घेतलं नाही. त्यांच्या लक्षात आहे की राहुल गांधीजी पंतप्रधान होणार असं म्हटलं तर मग मतदान भाजपकडे जास्त जाते.
एक शिवस्मारक तुम्ही करणार होता आणि त्याशिवाय वाघ नख्या जो ऐतिहासिक संदर्भ लंडनहून आणणार होता, या दोन्ही प्रश्नांचे
नाही, आता तिथं जे मी कबरीचं जे अतिक्रमण पॉईंट 22 हेक्टरमध्ये होतं ते काढून टाकलं, कारण 29 जुलै 1953 पासून शिवभक्ताची ही मागणी होती. खरं तर याकडे धार्मिक नजरेने काही लोक बघतात, काही तुष्टीकरणाच्या नजरेने बघतात, मताचे लाचार असणारे नेते मताच्या दृष्टिकोनातून बघतात. खरं तर हा धार्मिक विषय नाही. रावण अत्याचारी होता, व्यभिचारी होता, रावणाचं आपण दहन करतो ना, तो हिंदू होता, मग याला आपण धार्मिक दृष्टीने पाहत नाही. जो जो वाईट असेल, जो जो अत्याचारी असेल, जो दुष्टबुद्धीचा असेल, जो स्वतःला आलमगीर समजत असेल, जो गाझी समजत असेल, जो अत्याचार करण्याच्या भूमिकेने जेव्हा आमच्या स्वराज्यावर चालून आला तर तो आमचा आदर्श कसा होऊ शकतो, त्याचं उदात्तीकरण कसं होऊ शकतं? जेव्हा आपण त्या ठिकाणी 5 नोव्हेंबरला हा विषय माझ्याकडे आला, 10 नोव्हेंबर 2022 हा महाशिवप्रताप दिवस होता. त्याच दिवशी अफजल खानाचा कोतळा हा छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखानी काढला होता आणि मग त्याच दिवशी आपण त्यांचं 0.22 हेक्टरचं जे काही अतिक्रमण त्यांनी दृष्ट विचाराने केलं होतं ते काढून टाकलं. मग तेव्हा मागणी आली की वाघनख आणलं पाहिजे. मग मी त्याच्या संदर्भात पाठपुरावा सुरू केला. आता मी लंडनमध्ये जाऊन करार करून आलो. आता काही लोकांचं पोट दुखायला लागलं, त्यांनाही काय भीती वाटली माहीत नाही आणि त्यांनी या ठिकाणी एक संदिग्धता निर्माण करण्याचं पाप केलं. कधी सांगितलं की ते वाघनख भाड्याने येणार आहे, कधी सांगितलं 2 महिन्यासाठीच येणार आहे. वाघनख 3 वर्षासाठी येणार आहे. एकदा आपल्या देशात आल्यानंतर आपण प्रयत्नही करणार आहोत की ते स्थायी स्वरूपामध्ये आमची संपत्ती आहे, जे वाघनख पाहिल्यावर आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण होईल, आमच्या हृदयामध्ये एक वीरतेचा भाव निर्माण होईल आणि त्यासाठी आपण ते आणणार आहोत. ते आता त्याची ब्रिटन सरकारची त्यांची जी काही प्रोसेस असते ती होत आहे. वाघनख येणार म्हणजे येणारच, यामध्ये कोणाची कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही.
जाणार आहे ते एसी युक्त असतील किंवा सोलरवर उभं केली जाणार आहे.
साधारणतः महाराष्ट्राला एक भव्य दिव्य अभिमान वाटावा असा सांस्कृतिक वारसा आहे. हा वारसा, त्याचं संवर्धन व्हावं, त्याचं संरक्षण व्हावं आणि तो जनाजनाच्या मनामनापर्यंत पोचावा. आपल्याकडे हौशी नाट्य कलावंत आहे, काही हौशी कलाकार आहेत, पण यांना नाट्यगृह उपलब्ध होत नाही. उपलब्ध झालं तर ते महाग होतं. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाचं फक्त आणि फक्त एकच नाट्यगृह आहे, रवींद्र नाट्य मंदिर. त्याचाही नूतनीकरणाचा कार्यक्रम आपण हाती घेतला, काम सुरू झालं आहे. पण यासोबत अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने राज्याच्या 36 जिल्ह्यात 75 सिने नाट्य मंदिर करण्याचा आपण निर्णय केला. आणि हे सिने नाट्य मंदिर करताना यामध्ये काही PPP मॉडेलमध्ये करायचे, पण प्रत्येक सिने नाट्य मंदिर हे सोलारवर असावं. विजेचा वाढता खर्च हा हौशी कलावंतांना अडचणीचा ठरतो आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून आता पैसे उपलब्ध झाले आहेत. आम्ही काही वायबिलिटी गॅप फंड देऊन काही ठिकाणी PPP मॉडेलमध्ये करू शकतो का? परवाच सर्व राज्यातल्या 36 जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद सेतूच्या माध्यमातून याबद्दल चर्चा झाली. तालुकास्तरीय नाट्यगृह करण्याचा आमचा संकल्प आहे की प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी 2 तालुक्यामध्ये मोठ्या नाट्यगृह व्हावीत आणि जी नगर विकास विभाग म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची 52 नाट्यगृह आहे, जी आमची नाही आहे पण त्याची दुरावस्था आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे अतिशय धाडसी आणि गतिशीलतेने निर्णय घेतात. माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा पूर्णपणे सहकार्य या निर्णयाला करतात. नगर विकास विभागातून आपण काही निधी उपलब्ध करून घेणार आहोत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अतिशय जर्जर दुर्दशा झालेल्या या नाट्यगृहांना अजून ऊर्जिता अवस्था यावी यासाठी सरकारच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेलाही निधी आपण देणार आहोत. यासोबत हा आपला सांस्कृतिक महावारसा पोचावा, त्या ठिकाणच्या स्थानिक कलावंतांना संधी मिळावी म्हणून प्रत्येक जिल्हास्थानी यावर्षी एक विशेष बाब म्हणून आपण 2 कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्यांना उपलब्ध करून दिले आहेत आणि त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये हा महासांस्कृतिक वारसाच्या निमित्ताने 5 दिवसीय कार्यक्रम आयोजित करायचा आहे. यासोबत राज्याभिषेकाचं हे 350 वर्ष आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर महानाट्य नवीन तरुण तरुणी विद्यार्थी विद्यार्थिनींपर्यंत पोहोचावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जो बेशुद्ध व्यक्तीला शुद्धीवर आणतो, ज्यातून आम्हाला ऊर्जा प्राप्त होते, तो विचार जावा. त्या 17व्या शतकामधला हा छत्रपती आमचा आदर्श राजा आहे. 2000 वर्षापूर्वी चाणक्यांनी ज्या राजाचं वर्णन केलं ते महाराष्ट्राचं हे सौभाग्य आहे, हे आमचं सौभाग्य आहे की तो राजा या देशात महाराष्ट्रात जन्म त्यांनी घेतला आणि म्हणून आपण हे महानाट्य सुद्धा करतोय.